दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संस्थान श्री कपालेश्वर महादेव मंदिराच्या वतीने महाशिवरात्री निमित्त मोठ्या प्रमाणात दानपेट्यांमध्ये जमा झालेलं दान धर्मादाय उपायुक्त यांच्या न्यायालयात दानपेट्यांची मोजणी करण्याचा अर्ज करण्यात आला होता. त्यानुसार काल सत्तावीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजता मंदिरातील तिसऱ्या व चौथ्या दानपेटीच्या मोजणीस सुरुवात करण्यात आली. यावेळी धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे निरीक्षक विलास पाटील व नंदकुमार राऊत यांच्या निरीक्षणामध्ये सदरील दानपेट्यांचं सील उघडून तिसरी आणि चौथी दानपेटी मोजणी करून पुन्हा सील करण्यात आली. यावेळी संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षय कलंत्री, सचिन रावसाहेब कोशिरे, खजिनदार श्रीकांत राठी, व्यवस्थापक सुनील शिंगान, गोकुल शेवाळे, कविता मांडगे, आशा केदारे, गुरव प्रतिनिधी अनिल भगवान, कपिल भगवान, अविनाश गाडे, प्रभावती जगताप, अनिता शेवाळे, वैष्णवी गाडे, देवस्थान समिती समन्वयक उपस्थित होते. सदर दोन्ही दानपेट्यांची मोजणी सहा तासांच्या विक्रमी वेळेत पूर्ण करण्यात आली. यात तिसऱ्या दानपेटीतील एकूण रक्कम दोन लाख ब्याण्णव हजार पाचशे एक्कावन्न प्राप्त झाली. तसेच चौथ्या दानपेटीत एकूण तीन हजार चारशे अठ्ठ्याहत्तर प्राप्त झाली आहे. Bureau report, Daksh news, Nashik.